राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भांडवलदाराचे अच्छे दिन, भूसंपादन विधेयकाविरोधात अण्णा हजारे आक्रमक. महापालिकेच्या स्थायी समितीची पाणी टंचाई संदर्भात बैठक, पाणी कपातीची शक्यता. कैलासवासी शिवाजीराव पाटील खंडेराय यांच्या 13व्या पुण्यतिथीनिमित्त विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार. शहरात बनावट नोटा चलनात. आता बातमीपत्र विस्ताराने. भूसंपादन अध्यादेशात बदल नव्हे, संपूर्ण अध्यादेशच मागे घेण्याची मागणी आज अण्णा हजारे यांनी केली आहे. मागणी मान्य झाली नाही तर 4 महिन्यांनी मोठं आंदोलन छेडण्याचा इशाराही अण्णा हजारे यांनी दिला आहे. दिल्लीतील जंतर मंतरवर अण्णांनी या भूसंपादन अध्यादेशाविरोधात आंदोलन सुरू केलं आहे. त्यावेळी उपस्थित आंदोलनकर्त्यांना संबोधित करताना अण्णा हजारे यांनी मोदी सरकारचे चांगलेच वाभाडे काढले. अच्छे दिनाचा नारा देऊन सरकार सत्तेत आलं, पण सामान्य माणसापेक्षा बड्या बड्या भांडवलदाराचे अच्छे दिन आल्याचा दावा अण्णांनी केला. भूसंपादन अध्यादेश रद्द झाल्यावर मूळ कायद्यात शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार नाहीत, यासाठी आणखी काय करता येईल हेही आता शोधायला हवं, असं अण्णांनी यावेळी म्हटलं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे आज रात्री अण्णा हजारे यांची भेट घेणार आहेत. विशेष म्हणजे या विधेयकाविरोधात काँग्रेसनंही कडक भूमिका घेतली आहे. राहुल गांधी हे देखील सरकारविरोधात आंदोलनाच्या भूमिकेत आहेत. नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या स्थायी समितीची बैठक पार पडली. या बैठकीत नांदेड शहराच्या पाणी प्रश्नासंदर्भातही चर्चा झाली. नांदेड शहरास पाणी पुरवठा करणारे विष्णुपुरी जलाशय कोरडे पडत चालले असून त्यात 30% एवढाच मोजका पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. हा नांदेडकरांसाठी चिंतेचा विषय होत चालला आहे. सध्या नांदेड शहरास 2 दिवसाआड पाणी पुरवठा होतो, पण आता जो पाणी पुरवठा उपलब्ध आहे तो केवळ मार्च एप्रिल पर्यंतच पुरेल इतकाच असल्यामुळे जून पर्यंत पाण्याचा प्रश्न उद्भवणार आहे. पण आता नांदेडकरांना पाणी पुरवठा करण्याचे आवाहन मनपा प्रशासनासमोर आहे. जिल्हाधिकारीही पाणी टंचाईबाबत बैठक घेत आहेत. आज झालेल्या स्थायी समितीच्या पाणी टंचाईच्या चर्चेवरून नांदेडकरांना आता 4 ते 7 दिवसाआड पाणी पुरवठ्याला समोर जावे लागेल असे चित्र दिसत आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली येथील कैलासवासी शिवाजीराव पाटील खंडेराय यांच्या 13व्या पुण्यतिथीनिमित्त समाजाभिमुख विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या सत्कारास पात्र अशा मान्यवरांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गेल्या 13 वर्षापासून नियमितपणे प्रत्येक वर्षी कैलासवासी शिवाजीराव पाटील यांची पुण्यतिथीनिमित्त कैलासवासी शिवाजीराव पाटील खंडेराय प्रतिष्ठान बिलोली व श्री शिवाजी बालभवन यांच्या संयुक्त विद्यमाने विविध सामाजिक उपक्रमाने आगळ्या वेगळ्या उपक्रमांनी साजरा करण्यात येते. याही वर्षी या उपक्रमाची नियमितपणा कायम ठेवली आहे. यामध्ये सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे पत्रकार वलिउद्दीन फसरुकी, प्रकाश पवाडे, सेवानिवृत्त कर्मचारी नरसिंग नुगरावार, मरीबा कुडके, संदेश जाधव, आदर्श शिक्षक इरफान जिओद्दीन, जामा मस्जिदचे मुतवल्ली मिर्झा अजित बेग, दिलीप उत्तरवार, मंदिर बांधकामाचे पुढाकार घेणारे यादव केरबा, विशाल शिवलाड, HP गॅसचे वितरक प्रतिभाताई तुडमे यांना सन्मानपूर्व शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. प्रारंभी कैलासवासी शिवाजीराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष इंद्रजित तुडमे, सौ श्यामला खंडेराय, अखिल सिद्दीकी, शरद खंडेराय, इलियास पटेल, सचिन मामडे, गज्जू मेंगनाळे, मारुती मालुसरे, राजू खंडेराय, बंडू बोगाळे तसेच प्रतिष्ठानचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. मागील एक वर्षापासून ते आज भारतीय स्टेट बँक शाखा डॉक्टर लेन नांदेड येथे कोणीतरी ज्ञात आरोपीने बनावट नकली नोटा तयार करून 500 रुपये दराचे 6 नोटा, 100 रुपयाच्या दराची एक नोट, 1000 रुपये दराच्या 3 नोटा नकली असताना सुद्धा खऱ्या असल्याचे भासवून बँकेच्या दैनंदिन कामकाजात वापरून बँकेची फसवणूक केली, अशी फिर्यादी त्र्यंबक लक्ष्मीकांतराव आडे, वय 50 वर्ष, व्यवसाय बँक मॅनेजर, भारतीय स्टेट बँक शाखा डॉक्टर लाईन नांदेड, राहणार टिळक नगर, विमानतळ नांदेड यांनी दिल्यावरून वजिराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भांडवलदाराचे अच्छे दिन, भूसंपादन विधेयकाविरोधात अण्णा हजारे आक्रमक. महापालिकेच्या स्थायी समितीची पाणी टंचाई संदर्भात बैठक, पाणी कपातीची शक्यता. कैलासवासी शिवाजीराव पाटील खंडेराय यांच्या 13व्या पुण्यतिथीनिमित्त विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार. शहरात बनावट नोटा चलनात. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.